आजकाल वाढदिवस म्हटलं की हार तुरे गुच्छ यावर विनाकारण वायफळ खर्च होत असतो. या वायफळ खर्चाला फाटा देत गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य भेट दिलं तर निश्चितच त्यांच्या शिक्षणासाठी उपयोग होईल, हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना शालेय साहित्य आणण्याचं आवाहन केलं होतं. त्यानुसार त्यांच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी शालेय साहित्य भेट देत आगळावेगळा उपक्रम राबवला गेला. पारनेर तालुक्याचे आमदार काशीनाथ दाते यांनी संगमनेर येथील आमदार अमोल खताळ यांच्या निवासस्थानी येऊन त्यांचा सत्कार केला. संगमनेर तालुक्यात गेली चाळीस वर्षांपासून एकाहाती सत्ता उलथावून टाकत एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा अमोल खताळ आमदार झाल्यानंतर प्रथमच घुलेवाडी येथील साई हर्ष कॉलनीतील निवासस्थानी सकाळपासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली होती. हार तुरे गुच्छ न आणण्याचं आवाहन खताळांनी केलं होतं. त्यानुसार वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी येणारा प्रत्येक कार्यकर्ता हातात वह्यांचा गठ्ठा, पेन, सॅक, पाणी बॉटल, कंपास पेटी, जेवणाचा डबा, विविध स्पर्धा परीक्षा तसेच स्वामी विवेकानंद, विनायक दामोदर सावरकर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक थोर महात्म्यांचे पुस्तकं असे शालेय साहित्य घेऊन येत होता. साई हर्ष निवासस्थानाच्या समोर उभारलेल्या मंडपामध्ये स्वतः आमदार खताळ हे आलेल्या प्रत्येकाच्या शालेय साहित्य स्वीकारत होते. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं तालुक्यात नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात कौतुक केलं जात आहे. तालुक्याचे आमदार अमोल खताळ यांच्या वाढदिवसानिमित्तानं अनेक सामाजिक उपक्रम देखील राबवण्यात आले. त्यात आमदार खताळ युवा मंचच्या वतीनं रोहित चौधरी, वरद बागुल, ऋषिकेश मुळे, विनायक तांबे यांच्यासह मित्रपरिवाराच्या वतीनं आमदार खताळ यांच्या वजना एवढे रत्नागिरी हापूस आंबे आणून आम्रतुला करण्यात आली आणि हे आंबे युवा मंचच्या तरुणांच्या वतीनं आदिवासी वसतिगृह, स्वयंप्रेरित बालक आश्रम आणि वृद्धाश्रम या ठिकाणी देण्यात आले. तर आमदार अमोल खताळ युवा मंचच्या वतीनं सायखिंडी येथील गोशाळेत कत्तलीपासून मुक्तता करण्यात आलेल्या जनावरांना आमदार खताळ युवा मंचच्या संदीप देशमुख, सागर पावसे, अक्षय वरपे, शशांक नमन, सौरभ देशमुख, अनिकेत चांगले, अजिंक्य उपासनी, रोहित चौधरी, वरद बागुल, प्रीतम खताळ यांच्या वतीनं दोन ट्रेलर मकाकुटी तसेच घास देण्यात आला. खताळ परिवाराच्या हस्ते घास, मकाकुटी, चारा खाऊ घालण्यात आला. तसेच समनापूर गावच्या वतीनं गावात एक हजार झाडांचे आमदार खताळ यांच्या निवासस्थानी पाचशे झाडांचे वाटप करत सामाजिक उपक्रम राबवला गेला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा प्रसार व्हावा यासाठी राहुल सोमवंशी यांच्या वतीनं स्थानिक प्रशासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांना सिंहासनाधीश छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळ्या पाषाणातील मूर्ती भेट स्वरूपात देण्यात आले. या उपक्रमाचंही सर्वत्र कौतुक होत आहे.
साठी सदैव आधारभूत असणारा पती आणि मुलांसाठी आदर्श वडील ही सगळी रूपं तुमच्यामध्ये एकत्र दिसतात. तुमचं आयुष्य मी जवळून पाहिले, एक पती म्हणून, एक पिता म्हणून, एक नेता म्हणून आणि एक मुलगा म्हणून. प्रत्येक नात्यात तुम्ही प्रामाणिक राहिलात. तुमचं प्रेम हे केवळ शब्दामध्ये नाही तर कृतीत दिसतं. तुमचं बोलणं जितकं शांत असतं तितकंच तुमचं मन जनतेच्या व्यथा ऐकण्यासाठी, तरुणांच्या मार्गदर्शनासाठी आणि आपल्या संगमनेरच्या उन्नतीसाठी झपाटलेलं असतं.
कधी थांबत नाहीस, कधी थकत नाहीस. रात्रीचे अपरात्रीचे फोन, गावोगावच्या सभा, एखाद्या वयोवृद्ध आजीला आधार देताना, एखाद्या विद्यार्थ्याच्या डोळ्यात स्वप्न जागवत असताना तुमचं नेतृत्व म्हणजे एक सेवा आहे, ती सत्ता नाही. पण या साऱ्या जबाबदाऱ्यांच्या मागे एक हळवं मन आहे जे फक्त मला माहीत आहे. जेव्हा तुम्ही कामाच्या ओझ्याखाली असता तेव्हा तुमचं शांत असणं मला कळतं. जेव्हा तुम्ही घरी असूनही मनाने मतदारसंघात असता तेव्हा मी तुमची तगमग जाणते. जेव्हा कोणी गरीब आई तुमचा हात पकडून तुम्ही देवासारखे आहात म्हणते तेव्हा माझ्या डोळ्यात अभिमानाने अश्रू येतात. तुमच्या यशात माझा भाग फार लहान आहे, पण तुमचा संघर्ष माझ्या जगण्याला अर्थ देतो. मी फक्त एक पत्नी नाही, मी तुमच्या ध्येयाची साक्षीदार आहे. तुमच्या प्रत्येक पावलामागे तुमच्या सावलीसारखी मी अभिमानाने, प्रेमाने आणि निस्सीम विश्वासाने उभी आहे. आज तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी तुमच्यासाठी देवाकडे एवढंच मागते की तुमचं आरोग्य, मनशांती आणि तुमचं लोकसेवेचं ध्येय असंच अखंड राहो आणि संगमनेरकरांना तुमचं निस्वार्थी नेतृत्व लाभत राहो. तुमच्यावर माझा अपार अभिमान आहे आणि तुमचं यश हे माझं स्वप्न आहे. पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक अंतःकरणापासून शुभेच्छा.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.